मित्र हो, आज आठ मार्च जागतिक महिला दिवस. यानिमित्त एक शेतकरी महिलावर कविता. कवितेचं नाव आहे शेतकरीन. तांबडं फुटलं पहाट झाली, उठली सृष्टी गाण्याला. तिचे कष्ट अन घाम पाहुनी सूर्योदयही लाजला. हातामध्ये बी धरुनी पेरते ती स्वप्न भले, मातीत जीव ओतून राबे तिचे आशेचे बी रुजले. ऊन पाऊस न सोसवे तरीही ती न डगमगे, थंडी वारा कधीच न रोके तिच्या श्रमाची आगळवे. दिनरात जागी चिंता तिच्या कधी सुटेना, दिनरात जागी चिंता तिच्या कधी सुटेना. शेती कधी तोट्यात तरीही नाते घट्ट तुटेना. घाम गाळते शेत पिकवते तरी मोल न कुणी जाणे, तिच्या श्रमाला किंमत ना तिच्या दुःखाला गाणे. राबे ती शेतात मग धनधान्य घरी साचे, तरीही पहिला घास देई सर्वांना अन्न तिला उशिराचे. शेतकरीन ही शक्ती आहे, आई समान माया तिची, तीच जगाला पोसणारी धरणीसाठी छाया तिची. सन्मान करू या कष्टांचा मग लाभेल धनसंपदा, राबू मिळून पिकेल शेत येईल आनंद सर्वदा. जगी माता जगी जिजाऊ हीच खरी देवी राया, शेतकरीन या भारत भूमीची शेतीचा उद्धार कराया. धन्यवाद.